मित्रांनो नमस्कार. आज आपण कॉर्नचे भजे करणार आहोत आणि त्याचं प्रिपरेशन आपण सुरू आहे. आज सकाळी सकाळीच परतवाडा मार्केटमध्ये छान नवीन स्वीट कॉर्नचे भुट्टे भेटले आणि ते मी आणले 100 रुपयाला 6. आणि त्याच्या आज आपण मस्तपैकी छान आज पोरांचं म्हणणं असं होतं की बाबांच्या हातचे स्वीट कॉर्नचे भजे खाऊया आणि आज आपण ते भजे करणार आहोत. त्यासाठी लांब लांब कांदे 10 एक कांदे कापून घ्यायचे आहे आणि लांब लांब कांदे कापल्यानंतर त्याच्यात भज्यामध्ये करायचं. आता आपण 10 कांदे चिरले, जवळपास 6 बुट्टे होते 10 कांदे आणि एवढं सगळं हे झालं. हा शेवटचा कांदा मी चिरतो आहे. आणि आता आपण 6-7 लोक छान पोटभर पकोडे कॉर्नचे पकोडे खाऊ शकतो. म्हणजे कुठलंही दुसरं जेवणाची गरज पडत नाही. आणि मी तर आमच्याकडे शक्यतो असं होतं की जेव्हा आम्ही कॉर्नचे भजे करतो तेव्हा आमच्याकडे कोणी जेवत नाही, पोरं तर मस्त ताव मारतात आणि छान. पण माझी मिसेस मात्र एवढे भजे खात नाही, ती स्वतःच्या पोटाला सांभाळते, कारण तिचं ती योगा करते वगैरे वगैरे, ती कॉशियस आहे ती, मी तेवढा कॉशियस नाही. आम्ही खाण्यावरती जास्त भर देतो. आणि कसं आहे, शेवटी आनंद हा माणसाच्या आयुष्याला महत्त्वाचा असतो, तो आपापल्या परीनं आपापण घ्यायचा असतो.
घे.
आता आपण याचं क्रश केलेलं आहे थोडंसं. आता त्याच्यात आपण कांदा टाकतो आहे, त्याच्यासोबत मगाशी कापलेले आणि एकत्र करून आता त्याचं आपण पकोड्यांचं एक बॅटर तयार करतो. हे छान झालेलं आहे. याच्यात आता बेसन टाकायचं थोडंसं, त्याला पकड आली पाहिजे पकोड्यांना, आणि थोडंसं तांदळाचं पीठ पण थोडं टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याला स्टार्च यावा यासाठी कॉर्नचं पीठ टाकायचं आणि ते एक होतं. तुम्हाला जेवढं तिखट करायचं आहे तेवढं तिखट तुम्ही करा तुमच्या सोयीनुसार. आम्ही 7-8 मिरची टाकली आणि थोडंसं तिखट पण टाकलं, मीठ पुरेसं असं मीठ यामध्ये आपण घेतलेलं आहे. आता आपण कॉर्न पीठ टाकूया, सगळं टाकूया. आता आपण याचं पूर्ण एक तयार केलेलं आहे. याच्यामध्ये कॉर्नचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन टाकून आपण केलेलं आहे. आता याच्या आपण मस्तपैकी पकोडे बनवून घेऊया. बस.
आता आपण याचे पकोडे करून याचे बांधून ठेवतोय आणि ते आपल्याला तेलात टाकायला चांगले होतात. पूर्ण मुलांची इच्छा प्रत्येक वडिलांनी पूर्ण केली पाहिजे. आणि जर आपल्याला, मला स्वतःला पण या सगळ्यामध्ये इंटरेस्ट आहे खाण्यामध्ये, मी स्वतःला खवय्या वगैरे या निमित्ताने समजतो. तर झालं की नाही थोडंसं आपण टाकून पाहूया, तेल झालं की नाही. तेल छान, तेलाला छान गरमावा झालेला आहे. आता आपण एक टाकून बघूया. बघा, एक आपण टाकलेला आहे, छान मस्तपैकी फुलतो असा. बघा, छान झालेला आहे. आता याचा जो मजा येतो खाण्याचा तो वेगळाच येतो. आणि मला आत्ताच मला माझ्या तोंडाला जिभेला मस्तपैकी मला खूप आवडतं ते खायला. खरं म्हणजे एक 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 मला बरेच लोक असं म्हणतात की बा तुम्ही एक चांगले प्राध्यापक आहात, चांगले विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आहात, कुटुंबाचा एक चांगला प्रिय माणूस आहात आणि एक चांगला बापसुद्धा मला होता येते की नाही मला माहीत नाही. असे चांगले असे दाबून घ्यायचे. आता खरं म्हणजे याला छान तांदळाचं पीठ, त्यानंतर याच्यामध्ये आपण कॉर्नचं पीठ आणि बेसन टाकल्यामुळे याला छानपैकी बांधणी पण आलेली आहे, याचे चांगले पक्के बनतात आहे आणि याच्यामुळे एक चांगला एक फ्लेवर आपल्याला खाण्यामध्ये येतो आहे. हां, छानपैकी बघूया. आता पहिला घाणा आपण काढूया एवढा आणि ते तुम्हाला सगळ्यांना कळेल. झाले तयार, छानपैकी खायसाठी तयार मस्त कुरकुरीत पकोडे, कॉर्नचे पकोडे.